गोपीचंद पडळकर हे भाजप आमदार आपल्या आक्रमक शैलीसाठी ओळखले जातात, पण यामुळे ते बऱ्याचदा वादात सुद्धा अडकलेले आहेत. समोर कितीही मोठा नेता असला तरी सुद्धा त्याला अंगावर घेण्याची धमक गोपीचंद पडळकर यांच्यात आहे. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केल्यानंतर उडालेले खटके सगळ्यांनीच पाहिले, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत याच आक्रमक गोपीचंद पडळकर यांना एकटं पाडण्याचा डाव विरोधकांनी रचलाय. त्यामुळे घरातील विजय राखण्यासाठी गोपीचंद पडळकर यांची कसोटी लागणार आहे. त्यामुळे नेमकं विरोधकांनी कोणतं चक्रव्यूह रचलेलं आहे आणि पडळकर त्याचा कसा सामना करणार आणि हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे सविस्तररित्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Gopichand Padalkar हे सध्या जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, पण गोपीचंद पडळकर यांचं मूळ गाव आटपाडी तालुक्यात आहे. आटपाडी तालुक्याचा समावेश खानापूर विधानसभा मतदारसंघात केला आहे. त्या आटपाडीत नगरपंचायत निवडणूक जाहीर झाल्यानंतर भाजपमधील देशमुख आणि पडळकर या गटातील वाद बाहेर पडला होता. वरिष्ठांनी स्थानिक वादावर तोडगा काढावा अशी अमरसिंह देशमुख यांनी भूमिका घेतली होती. त्यामुळेच त्यांनी उमेदवारांच्या मुलाखतीकडे पाठ फिरवली होती. करगणी येथील सभेत आपल्यावर केलेल्या टीकेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी कारण सांगावं अशी सुद्धा त्यांची पक्षश्रेष्ठींकडे मागणी होती. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रक्रिया 4 दिवस सुरू असतानाही देशमुख आणि पडळकर गटांमधला हा वाद संपलेला नव्हता. त्यामुळे सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला. आटपाडीचा नगराध्यक्ष पडळकर गटाचा होता, पण देशमुखांच्या संमतीने त्याची निवड निश्चित करण्यात आली. पण आता शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांच्या पक्ष मेळाव्यात बोलताना तानाजीराव पाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका केली आहे. तसेच राजेंद्र अण्णा देशमुख, अमरसिंह बापू देशमुख, अनिल पाटील यांना एकत्र येऊन सोबत काम करण्याचा त्यांनी सल्लाही दिलाय. तुमच्यासाठी आमच्याकडे खुर्च्या मोकळ्या आहेत असं म्हणत आमच्यासोबत येऊन काम करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे पडळकर यांना Sideline करण्याचा प्रयत्न चालू झालेत असं दिसू लागले. अमरसिंह देशमुख सध्या भाजपात आहेत. पडळकर यांच्यासोबत वाद झाल्यानंतर त्यांनी नेतृत्वाला हा वाद मिटवावा अशी मागणी केली होती. त्यांचे शिक्षण संस्था, बँक, दूध संघ यांसारख्या संस्था आहेत, त्यामुळे त्यांना धाडसी निर्णय घेण्यास काही मर्यादा आहेत. दुसरीकडे राजेंद्र देशमुख यांच्याकडे संस्था नसल्याने त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देण्याचं धाडस केलं होतं. विधानसभेला राजेंद्र देशमुख यांनी भाजप सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर उमेदवारी न मिळाल्याने अपक्ष निवडणूक लढवली. त्यावेळी अमरसिंह देशमुख यांनी आपल्या भावाला साथ देखील दिली, पण त्यानंतर राजेंद्र देशमुख यांनी कोणाशीही चर्चा न करता अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे अमरसिंह देशमुख दुखावले गेले. आता नगरपंचायत निवडणुकीत अमरसिंह देशमुख यांनी भाजपातून कार्यकर्त्यांना मैदानात उतरवलं आहे, तर राजेंद्र देशमुख यांनी सुद्धा राष्ट्रवादीतून उमेदवार उभे केलेत. त्यात राजकारणाचा दर्जा ढासळलेल्या विकृत विचारसरणीला गाडण्यासाठी याच देशमुख बंधूंना आमच्यासोबत यावं असं जाहीर आवाहन तनाजी पाटील यांनी केलंय. आणि यावेळी ते बोलताना म्हणाले की 30 वर्षांच्या राजकारणात कधीही विरोधकांवर एकेरी शब्दात टीका केलेली नाहीये.
सर्व जाती व समाजाला सोबत घेऊन जाण्याची भूमिका घेतली. अलीकडे विकृत बुद्धीच्या नेतृत्वानं राजकारण रसातळाला नेलंय आणि जाती जातीत भांडणं लावण्याचा प्रयत्न चालवला आहे. माजी आमदार राजेंद्र देशमुख व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्यावर एकेरी शब्दात खालच्या पातळीवर टीका केली आहे. तरीही अमरसिंह देशमुख यांचं नेतृत्व स्वीकारून त्यांच्यासोबत गेले. जाती जातीत समाजात विष पेरून दुभळी निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, तो हाणून पाडण्याची आमची व देशमुख कुटुंबियांची जबाबदारी आहे. त्यासाठी सोबत या, तुमच्यासाठी दोन खुर्च्या सन्मानासाठी ठेवल्या आहेत, असंही आवाहन तनाजी पाटील यांनी यावेळी केलं होतं. तनाजी पाटील यांनी हे वक्तव्य करण्यामागचं कारण म्हणजे माजी आमदार राजेंद्र देशमुख यांनी राष्ट्रवादी आणि भारत पाटील व आनंदराव पाटील यांच्या स्वाभिमानी आघाडीशी युती करून नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. महायुतीमध्येच विसंवाद झाल्याने आटपाडीत रंगत वाढली आहे. याशिवाय राजेंद्र देशमुख संधीचं राजकारण करत आलेत. 1995 मध्ये बंडखोरी करून आटपाडीच्या राजेंद्र अण्णा देशमुखांनी विधानसभेत प्रवेश केला. त्यावेळी टेंभूच्या कामाच्या अटीवर युती सरकारला पाठिंबा देखील दिला होता. त्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत ते गेले. पुढे दरम्यान केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आल्याने 2017 मध्ये त्यांनी व बंधू अमरसिंह देशमुख यांनी भाजपात प्रवेश केला होता. परिणामी तालुक्यात पडळकर आणि देशमुख गट एकत्र आला, पण भाजपची ताकद वाढली. त्यांनी बाबर गटाला शह देत जिल्हा परिषदेच्या 4 आणि पंचायत समितीच्या 6 जागा जिंकून तालुक्यावर निर्विवाद वर्चस्व मिळवण्यात यश मिळवलं होतं. आता एक वर्तुळ पूर्ण करत देशमुख पुन्हा एकदा अजित पवार गटासोबत गेलेले आहेत. शिवसेना शिंदे गटानं देखील आटपाडीसाठी तयारी केलेली आहे. शिवसेनेनं भाजपचे शहर अध्यक्ष नितीन कुलकर्णी, बाबासाहेब देशमुख बँकेचे संचालक सूर्यकांत दौंडे यांना गळाला लावलेलं आहे. शिवसेनेचे तानाजीराव पाटील यांनी सुद्धा प्रभाग 12 मध्ये डॉक्टर विनय पत्की यांची उमेदवारी जाहीर करून खळबळ उडवली आहे. त्याचबरोबर भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलेले चंद्रकांत दौंडे यांचे बंधू बाबासाहेब देशमुख बँकेचे संचालक सूर्यकांत दौंडे यांना गळाला लावण्यात यश मिळवलं आहे. भाजपच्या देशमुख आणि पडळकर दोन्ही गटाचे दोन मोहरे तानाजीराव पाटील यांनी शिवसेनेत घेतलेले आहेत. याचमुळे पाटील आणि देशमुख बंधूंना एकत्र येण्याचं आव्हान आता केलं होतं. राज्यात महायुती जरी असली तरी सध्या नगरपालिका निवडणुकीत अनेक ठिकाणी वेगवेगळ्या आघाडी किंवा स्वबळावर निवडणुका लढवत आहेत. त्यामुळे अनेक वेळा वादाची देखील परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक ठिकाणी मित्रपक्षांना पदाधिकाऱ्यांना गळाला लावण्यात आलं होतं. त्यामुळे शिंदे गटाने मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला होता. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी थेट अमित शहा यांची भेट घेतली होती. सध्या सगळीकडे हेच धोरण आहे, पण आटपाडीत सध्या पडळकर यांच्या एककल्ली धोरणाला विरोध म्हणून महायुतीमधील मित्रपक्ष विरोधात एकवटले आहेत. त्यामुळे ते यशस्वी होणार की पडळकर बाजी मारणार हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल. मात्र या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आणि तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.